तर तुम्ही पाहिली आपण जी साडी सेल केलती, व्हिडिओ पडली की साडी सेल होणार शंभर टक्के. आणि तर आपल्याकडे नवीन डोला आली आहे पहा, सुंदर अशी नाजूक डिझाईन आली आहे, कलर अवेलेबल आहेत. कलर हा कलर आहे का तो कलर आहे का असं म्हणायची गरज नाहीये. आणि डबल टिबल कलर मागवले जेणेकरून मैत्रिणींना असं उणीव नको भासायला की राणीताईने हा कलर दिली नाही, साडी दिली नाही. तर ज्यांना कोणाला साड्या एकसारख्या हव्या असतील त्यांना पण भेटून जाणार आहेत. अगदी तुम्ही फ्रेंड सर्कल म्हटलं की कमीत कमी दहा मैत्रिणी, अकरा मैत्रीण, बारा मैत्रीण, हा एवढा सर्कल तर आपला असतोच. तर एकसारख्या साड्या जरी हव्या असतील तरी आमच्याकडे मिळणार आहेत. तर पाच सुंदर अशी डोला काय छान आली आहे. डोला साडी तर आलीच आहे, आपण रिस्टॉक केली आहे. कलर सगळे मिळणार आहेत. आता कलर कलर विचारायची गरज नाहीये, कलर तुम्हाला मिळणार आहेत. आणि डेली यूजची पण साडी खूप छान आणली पहा. साडीची प्राइस फक्त पाचशे रुपये असणार आहे. साडी फक्त व्हिडिओला पाहायची नाही, रीलला पाहायची नाही. पहा काय सुंदर साडी आहे. साडीची प्राइस फक्त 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 पाचशे रुपये. डेली यूज साडी, कलर अवेलेबल आहे. काय सुंदर साडी आहे पहा. ओनली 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 पाचशे रुपये. कलर अवेलेबल आहेत, कलर पाहून घ्या. छान असे कलर आहेत. दिसतंय का मॅडम?
हो.
सगळ्या साड्या रिस्टॉक केलेल्या आहेत नवीन नवीन. तर आपल्या पहा, तुम्ही पाहिले असतील, इकडे घ्या मॅडम, इकडे घ्या. तर तुम्ही पाहिल्या असतील बघ काय सुंदर साड्या आपण परत मागवल्यात. आणि प्रत्येक साडीमध्ये जी रेड साडी आणि येलो साडी, ही साडी भरपूर मैत्रिणी मागितली. माझ्या अंगावर सुद्धा ऑर्गेन्झा आहे. तर पहा काय सुंदर साडी दिसते. तर ह्या साड्या आपण परत रिस्टॉक केल्यात. वेगवेगळी थोडे चेंजेस येणार आहेत, डिझाईन मध्ये चेंजेस येणार आहेत, पण साडी परत आणले आणि नवीन एक प्रकारची आपण आणली ऑर्गेन्झा. पहा काय सुंदर साडी आहे. आणि साडीची प्राइस ओनली असणार आहे एक हजार रुपये, नऊशे नव्याण्णव रुपये. साडी खूप सुंदर आहे. कलर पहा, कलर एकदम भारी दिसणार आहेत. साडी सेल झाल्यानंतर खोलली जाते, इंस्टाला पण दिसते आणि युट्यूबला पण दिसते. पहा काय साड्या आणल्यात आणि एकदम भारी, सगळ्या साड्या ट्रेंडिंग आहेत. तर वाट कसली पाहताय, पटकन या खरेदीला.